नमस्कार yt फॅमिली, जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. उडपी साउथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीने udupiidlidhokala आणि udupisambar बनवला जातो, अगदी त्याच पद्धतीने आणि तीच पद्धत फॉलो करून आज आपण घरच्या घरी Indian cuisine South Indian Udupi breakfast बनवणार आहोत. तो म्हणजे udupiidlidhokala आणि उडपी इडली सांबार. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हा south Indian breakfast udupiidlidhokala आणि udupisambar शिकायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज ब्रेकफास्टला काय बनवावं म्हणजे नाश्त्यामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 12 फेब्रुवारी 2025, बुधवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात Indian cuisine South Indian Udupi breakfast, udupiidlidhokala आणि udupisambar. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. काश्मीरी मिरची, खोबरं आणि कढीपत्ता. खोबरं, काश्मीरी मिरची, कढीपत्ता, चिंच, तसेच 1 चमचा होममेड सांबर मसाला घालायचा आहे आणि मिक्सरला प्रथमतः कोरडंच पाणी न घालता 1 सेकंदभर मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण काढायचं आणि ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि पुन्हा ही चटणी चांगली अशी मिक्सरला फिरवून घ्यायची. अशा पद्धतीने ही मिक्सरला प्रथमतः 1 सेकंदभर पुन्हा फिरवून घेतली, नंतर ह्याच्यामध्ये मीठ घालायचं या चटणीमध्ये आणि पुन्हा ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची. तर ही अशा पद्धतीने ही चटणी म्हणजेच सांबारचा मसाला तयार केला जातो. आता गॅस चालू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे, त्यामध्ये एक पळीभर तूप घालायचं आहे. तूप नसेल तर इथे खोबरेल तेल वापरलं तरीही चालेल, पण खोबरेल तेल किंवा तूप या दोन्हीपैकी एक असं ऑइल वापरा. तर पहा इथे आपण एक पळीभर तूप घातलं, नंतर फोडणीला कढीपत्ता घातला, बोरू मिरची घातलेली आहे, तसेच इथे आपण आमसूल घातलेला आहे, काश्मीरी मिरची फोडणीला घातली आणि लसूण घालून 2 सेकंदभर हे सर्व फोडणीचे साहित्य या तुपामध्ये परतून घेतले. आता एक उभा चिरलेला कांदा आणि एक लाल टोमॅटो चिरून या तुपात फोडणीला घालायचा आहे आणि 1 मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे या तुपामध्ये. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, तसेच 1 चमचाभर लाल मिरची पावडर ह्याच्यामध्ये घालायची, रॉयल किचन किंग मसाला अर्धा टेबलस्पून घालायचा, अर्धा टेबलस्पून धणे जिरे बडीशेपची पावडर घालायची आणि 1.5 मिनिटं हा कांदा टोमॅटो चांगला असा परतून घ्यायचा आहे या तुपामध्ये. आता हा मसाला अशा पद्धतीने आपण परतल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपण जो सांबर चटणी बनवली होती म्हणजे सांबर जो मसाला बनवलेला होता तो ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. हा मसाला ह्याच्यामध्ये घातला की एक सेकंदभर हा मसाला पहिल्यांदा परतून घ्यायचा. नंतर हा मसाला करपू नये म्हणून थोडंसं वरतून पाणी घालायचं आहे. ह्या मसाल्याचंच पाणी आहे, सांबर मसाल्याचंच पाणी आहे, तेच वरतून थोडंसं घालायचं आणि पुन्हा ही मसाला ग्रेव्ही एक सेकंदभर परतून घ्यायची. नंतर हे मसाल्याचं पाणी पुन्हा ह्याच्यामध्ये ॲड करून पुन्हा साधं प्लेन असं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे टोटल पहा मसाल्याचं पाणी आपलं अर्धा ग्लास निघालेलं आहे आणि साधं पाणी एक तांब्याभर घालायचं, म्हणजे एक तांब्या आणि अर्धा ग्लास या मसाल्याचं पाणी असं याच्यामध्ये घालायचं आणि सांबर मसाला 1 ते 1.5 टेबलस्पून सांबर मसाला घालायचा आहे. हा होममेड सांबर मसाला आहे. थोडीशी ह्याला उकळी येऊन द्यायची आहे रटरट चांगली अशा पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये अर्धवट शिजवलेली तुरीची डाळ घालायची आहे. अर्धवट शिजवलेली ही सांबार करीमध्ये आपण तुरीची डाळ घातली की थोडीशी दणदणीत उकळी येऊन द्यायची, नंतर झाकण ठेवायचं आणि ही तुरीची डाळ या सांबार करीमध्ये शिजवून द्यायची आहे. ह्या सांबार करीमध्ये ही तुरीची डाळ शिजायला जवळजवळ 5 मिनिटं लागतात. पहा या 5 मिनिटांमध्ये झाकण ठेवून ही तुरीची डाळ या सांबार करीमध्ये छान अशी शिजते. त्यानंतर 5 मिनिटांनी ह्या सांबारवरचं झाकण काढायचं आणि हळद मीठ घालून शिजवलेली शेवग्याची शेंग जी आहे त्या शेवग्याच्या शेंगा ह्या सांबारमध्ये घालायच्या व थोडंसं झाकण ठेवायचं, पाणी ठेवायचं त्या झाकणावरती आणि 1 मिनिटभर झाकण ठेवून ह्या सांबारला उकळी येऊन द्यायची आणि 1 मिनिटांनी ह्या सांबारवरचं झाकण काढायचं, त्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा या सांबारला दणदणीत चांगली अशा पद्धतीने उकळी येऊन द्यायची आणि नंतर यामध्ये हिरवीगार कोथिंबीर अशी चिरून घालायची आहे. अशा पद्धतीने उडपी साउथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये हा सांबर बनवला जातो. पहा आपला हा उडपीसांबार तयार झालेला आहे. आता आपण udupiidlidhokala कशा पद्धतीने बनवतात ते पाहूयात. तर पहा काय करायचं, गॅस सुरू करायचा, गॅसवरती स्टीमर ठेवायचा, स्टीमरमध्ये पाणी घालायचं आणि झाकण लावून स्टीमरचं स्टीम येऊन द्यायची आहे पाण्याला. इथे पहा उडपी इडली ढोकळ्याचं बॅटर आहे. आता हे उडपी इडली ढोकळ्याचं बॅटर कशा पद्धतीने बनवलं ते सांगते. पहा 3 ग्लास इडली रवा घेतला, 1 ग्लास उडदाची डाळ घेऊन ती छान अशी भिजवली 3 ते 4 तास. नंतर त्याची पेस्ट केली आणि त्या पेस्टमध्ये हे 3 ग्लास इडली रवा भिजवून 12 तास असं हे पीठ परमिट होऊन दिलं. आता हे पीठ परमिट झालेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला सोडासुद्धा घालायचा नाही किंवा इनोसुद्धा घालायचा नाही. फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि अशा पद्धतीने हे छान असं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर अशा पद्धतीने एकजीव करून घेतल्याच्या नंतर थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं, थोडंसंच घालायचं, जास्त घालायचं नाही पाणी. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे किती पाणी घालायचं की यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 टेबलस्पून थोडंसं पाणी घालून छान अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं. आणि हे बॅटर तेलाने ग्रीस केलेल्या इडली ढोकळ्या पात्रामध्ये हे बॅटर ओतायचं आहे. हे इडली ढोकळ्याचं बॅटर अशा पद्धतीने या इडली ढोकळ्या पात्रामध्ये घातल्यानंतर थोडंसं टॅप करायचं आणि नंतर स्टीमरला वाफ आलेली आहे. या स्टीमरमध्ये हा इडली ढोकळा एक 20 मिनटं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती या स्टीमरमध्ये हा इडली ढोकळा स्टीम होऊन द्यायचा आहे. 20 मिनिटानंतर ह्या स्टीमरचं झाकण काढायचं. ह्याच्यामध्ये थोडीशी अशी स्टिक घालून पाहायची किंवा एका सुरीच्या साहाय्याने पाहायचं हा इडली ढोकळा झालाय की नाही. पहा, आपला हा इडली ढोकळा तयार झालेला आहे. आता काय करायचं, ह्याच्यावरती थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती फक्त 1-2 मिनटं ह्याला होऊन द्यायचं आहे. आणि 2 मिनिटानंतर गॅस बंद करायचा, थोडासा हा स्टीमर थंड होऊन द्यायचा. नंतर हा इडली ढोकळा असा स्टीमरच्या बाहेर काढून घ्यायचा. नंतर ह्याला अशा पद्धतीने सुरीने साईडने सोडून घ्यायचा. आता एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये हा इडली ढोकळा अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने मस्त असा स्पॉन्जी आपला हा साउथ इंडियन उडपी इडली ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर आता आपण हा सुलट करून घेऊया थोडासा दुसऱ्या प्लेटच्या साहाय्याने. तर पहा, अगदी स्पॉन्जी झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण इनो घातलेला नाहीये किंवा सोडासुद्धा घातलेला नाहीये. आपण नॅचरली हा परमिट होऊन दिलेला आहे, त्याच्यामुळे ना ह्याच्यामध्ये सोडा किंवा इनो घालायची काहीच गरज नाहीये. आता ह्याला आपण ढोकळ्याच्या आकारासारखा कटिंग करून घेऊयात. ज्या पद्धतीने हा इडली उडपी ढोकळा साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये बनवला जातो, पहा उडपी साउथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये अगदी त्याच पद्धतीने आणि तीच पद्धत फॉलो करून आपण पण हा साउथ इंडियन उडपी इडली ढोकळा बनवलेला आहे. तर आपण हा अशा पद्धतीने हा उडपी इडली ढोकळा कटिंग करून घेतलेला आहे. तुम्ही पाहत असाल मस्त असं स्ट्रेक्चर आलेलं आहे, जाळीदार असं झालेलं आहे आणि शिवाय स्पॉन्जी सुद्धा झालेला आहे. पहा, मस्त असा हा स्पॉन्जी झालेला आहे उडपी इडली ढोकळा. आता आपल्याला आहे ना ह्याला हे करायचे, तडका तयार करायचे. तडकासाठी काय केलेलं आहे, इथे हिरवी मिरची तसेच कढीपत्ता, मोहरी, हिंग घेतलेला आहे. एका पॅनमध्ये गॅस सुरू केलेला आहे.
मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, हिंग.
आता ह्या पॅनमध्ये पाणी घालायचं. पाणी घालून या पाण्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचं. खोबरेल तेल घाला किंवा रिफाईंड तेल घाला किंवा यामध्ये शेंगदाणे तेल घाला, कोणतंही तेल घातलं तरी चालेल, पण 1 टेबलस्पून तेल घालायचं. नंतर साखर घालायची आणि या तडक्याला चांगली दणदणीत अशी उकळी येऊन द्यायची. पहा, अशा पद्धतीने आपला हा तडका तयार झालेला आहे. आता हा तडका या आपल्या उडपी इडली ढोकळ्यावर हा तडका आपल्याला द्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने हा आपला एक साऊथ इंडियन उडपी ब्रेकफास्ट तयार होतो, उडपी इडली ढोकळा आणि उडपी इडली सांबार. आता हा उडपी इडली ढोकळा आणि उडपीसांबार आपण ह्याच्यासोबत सांबारसोबत सुद्धा सर्व करणार आहोत आणि ह्याच्यासोबत पुदिन्याची चटणी सर्व करणार आहोत.
तर पहा yt फॅमिली, मस्त असा हा आपला साउथ इंडियन udupiidlidhokala ब्रेकफास्ट आपला तयार झालेला आहे. उडपी इडली ढोकळा आणि उडपीसांबार. तर yt फॅमिली, तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने आपण हा उडपी साउथ इंडियन असा हा ब्रेकफास्ट बनवलेला आहे. उडपी इडली ढोकळा आणि उडपीसांबार असा हा आपला Indian cuisine south Indian Udupi breakfast आपला तयार झालेला आहे. आजचा आपला Indian cuisine south Indian Udupi breakfast, Udupi idli dhokla आणि उडपीसांबार आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्यात नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा उडपी ब्रेकफास्ट नक्की घरी बनवून पहा साऊथ इंडियन. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा Indian cuisine south Indian Udupi breakfast बनवलेला आहे. उडपी इडली ढोकळा आणि उडपीसांबार ही तुम्हाला कशी वाटली ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज ब्रेकफास्टमध्ये म्हणजे नाश्त्यासाठी काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingblogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट असे नवनवीन ब्रेकफास्टचे रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. बाय.
यम्मी, अमेझिंग, मस्त झालेला आहे. तर चला बाय बाय सर्वांना, नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा.